रामकृष्ण हरी. चला आज आपण छान अशा ज्वारीच्या पापड्या कशा करायच्या ते पाहूया. मी एक शेर ज्वारी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. पूर्वीच्या बायका काय करायच्या, ही ज्वारी उकळामध्ये मुसळाने काय करायच्या, सडायच्या आणि त्याचा थोडीशी वरची साल काढून 4 दिवस जो पाण्यात भिजू घालून ही ज्वारी काय करायची, त्याच्या पापड्या तयार करायच्या. आता आपण हे जसं उकळात आपण मिक्सरमध्ये घालून आपण काय करूया, आता ही जरा थोडीशी सडल्यासारखं काय करूया, ही ज्वारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये काय केले मी, एक वाटी काय केली ज्वारी, 1 ते 2 वाट्या ज्वारी घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 थेंब काय करायचे पाण्याची घालायची, म्हणजे थोडीशी उगं ओलसर ज्वारी करायची. त्यानंतर मिक्सरचं बटन काय करायचं, असं उलटं फिरवायचं, असं नाही फिरवायचं, थोडंसं काय करायचं उलटं फिरवायचं. बघा ज्वारीचं वरचं काय झालेलं आहे, थोडीशी साल निघल्यागत झालेली आहे. अशा प्रकारे सर्व ज्वारी आपण काय करूया, मिक्सरला काढून घेऊया. आता ही ज्वारी मी सर्व मिक्सरला उलटी करून घेतलेली आहे. ज्वारीसुद्धा काय करायची, ज्वारी फुटून द्यायची नाही, फक्त थोडासा असा वरचा पाला घालायचा. आता ही पाण्याने सर्व स्वच्छ धुवून घेऊया. मिक्सरला काढून घेतल्यामुळे हे जो ज्वारीतला लालसरपणा आहे तो काय होतो, निघून जातोय. बघा लालसर पाणी कसलं येते, त्याच्यामुळे 3 ते 4 पाण्यानं चांगलं स्वच्छ ही ज्वारी काय करायची, धुवून घ्यायची. आता ही ज्वारी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला 3 दिवस आपण चांगल्या प्रकारे भिजवून घेऊया आणि रोज पाणी काय करायचं, 2 पाण्यानं स्वच्छ 2 वेळा काय करायची धुवून घ्यायची आणि परत पाणी घालून झाकून ठेवायचं. ज्वारी 3 दिवस छान अशी भिजवून काय केली, रोज पाणी बदलून भिजवून घेतलेली आहे. एकदम छान भिजली आहे बघा. त्याचा चाळणीत नितळून काय करूया आपण, फॅनखालीही वाळवून घेऊया. 2 पाण्यानं मी स्वच्छ ज्वारी आता धुतलेली आहे. आता ही फॅनखाली काय करूया, वाळवून घेऊया आपण. फॅनखाली वाळायला ठेवलेली आहे. आता ही सुकली की आपण काय करूया, मिक्सरमधून काढून घेऊया. एकदम छान अशी सुकलेली आहे आता ही ज्वारी. मिक्सरमध्ये थोडी थोडी घालून काय करूया, ही दळून घेऊया आणि आपल्या पिठाच्या चाळणीनं काय करू, चाळून घेऊया. मिक्सरमध्ये एकदम चांगल्या प्रकारे बारीक झालेला आहे. आता हे आपण चाळणीनं चाळूया. बघा एकदम छान असं पीठ आपलं हे ज्वारीच्या पापड्याचं तयार झालेलं आहे. आता अशाच प्रकारे सर्व काय करायची, ही ज्वारी मिक्सरला काढून दळून घ्यायची आणि अशा प्रकारे चाळून घ्यायची. बघा आपली पूर्ण ज्वारी सगळी काय झालेली आहे, त्याचं पीठ तयार झालेलं आहे. एकदम छान पांढरं शुभ्र पीठ तयार झाले. आता आपण काय करूया, ह्यामध्ये पाणी ओतून मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये पाणी ओतूया, चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. हा झाला आपला ज्वारीच्या पापड्याचा चीक.
आता ज्वारीच्या पापड्यासाठी एका मोठ्या पातेल्यात मी काय केले, अर्धे पातेलं पाणी उकळायला ठेवलं आहे. हे पाणी चांगलं उकळून घेऊया आपण आता. हे आपला ज्वारीचा पीठ छान असं तयार झालेला आहे. पाणीसुद्धा चांगलं उकळायला आहे. आता ह्यामध्ये आपण काय करूया, ही चिक वतून घेऊया. आणि चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. जरा पीठ तयार होईपर्यंत सतत हलवत राहायचं आणि जेवढा चिक त्याच्या डबल पाणी घ्यायचं. हा माझा एक चिक एक पातेला होता, तर मी दोन पाणी काय केले, दोन पातेली पाणी उकळून घेतलेलं आहे. आणि पाणी चांगलं उकळायचं म्हणजे त्यामध्ये अशा पीठ छान असं तयार होतं. बघा घट्टपणा यायला लागलेला आहे. आणि हे पीठ सतत काय करायचं, हलवत राहायचं जरा थोडे वेळ, म्हणजे पीठ एकदम असं गाठी होत नाही, एकदम चांगलं तयार होतं. चाटून चांगल्या प्रकारे काय करायचं, हलवून घ्यायचं. बघा पिठामध्ये एकही गाठ नाही, एकदम असं पीठ मऊ आणि छान असं तयार काय झालेलं आहे. सतत काय करायचं, हलवत राहायचं आणि थोडे वेळ झाकून ठेवायचं. ह्यामध्ये आता काय करायचं, एक मोठा चमचा किंवा छोटी अर्धी वाटी मीठ घालायचं किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. मीठ टाकल्यावर सुद्धा काय होतं, थोडंसं पीठ अजून पातळ होतं. पीठ काय करायचं, आपल्याला चमच्यानं ज्वारीच्या पापड्या घालायच्या, त्याच्यामुळे पीठ काय करायचं असं एक तार चालेल असं एवढं असं पातळ करून घ्यायचं. आता आपण काय करूया, मीठ टाकले, चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये काय करूया, थोडेसे तीळ आणि थोडंसं जिरं घालून घेऊया. मी हे काय केलेलं आहे, देशी तीळ घेतलेलं आहे आणि उगी थोडंसं तीळ घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत. जिरे जास्त आवडत असले तर तुम्ही टाकू शकता. आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मीठ, तीळ आणि जिरं टाकल्यावर पीठ बघा, मीठ टाकल्यावर थोडंसं पीठ अजून काय होतं, पातळ होतं. त्याच्यामुळे पीठ करताना थोडंसं काय करायचं, घट्ट करायचं. आता आपल्याला ह्याच्या चमच्यानं छान अशा पापड्या घालायला येते त्या. मी एका छोट्या पात्र्यामध्ये पीठ काढून आणलेलं आहे आणि हे कपडा, सुती कपडा घेतलेला आहे. ह्यावर काय करायच्या, चमच्यानं भातुड्या किंवा अशा पापड्या घालून घ्यायच्या. छोट्या मोठ्या कशा तुम्हाला पाहिजे तशा आकाराच्या काय करायच्या, घालून घ्यायच्या. एक चमचा घालायचा आणि काय करायची, अशी पापडी पसरवायची. पीठ एकदम छान झालेलं आहे बघा, लगेच काय होती, पापडी पसरली जाते. पिठामध्ये गाठ पण काही नाही झालेली नाही. गरम पीठ आहे तोपर्यंतच काय करायचं, सर्व ह्या भातुड्या किंवा पापड्या घालून घ्यायच्या ज्वारीच्या, कारण पीठ थंड झाले की परत काय होतो, पिठाला घट्टपणा येतो.
अशाच प्रकारे आपण काय करूया, सर्व पिठाच्या ह्या पापड्या घालून घेऊया. ज्वारीच्या पापड्या किंवा भातोड्या घालून झालेल्या आहेत. आता ह्या 2 ते 3 दिवस काय करायच्या, उन्हाला चांगल्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. पीठ एकदम चांगलं शिजल्यामुळे आणि छान झाल्यामुळे पापड्या पण एकदम काय झाल्या त्या चांगल्या आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. दिवसभर उन्हात ठेवल्यानंतर त्यावर काय करायचं, असं पालथं झाकून थोडं थोडं पाणी मारून मग काय करायच्या, ज्वारीच्या भातुड्या किंवा पापड्या काढून घ्यायच्या. बघा पाणी मारलं ना की थोड्या वेळाने एकदम पटपट काय होतं ते पापड्या निघतात. बघा पाणी मारल्यामुळं थोडंसं हात लावूस तर काय होते, अशी एकदम पूर्ण पापडी निघते ज्वारीची. 2 दिवसात आपली छान अशी ज्वारीची काय झालेली आहे, पापडी वाळलेली आहे. बघा तीळ आणि कुठंतरी एखादं जिरं, त्याच्यामुळे ही पापडी एकदम छान लागते आणि एकदम छान झालेली पण आहे. आणि 2 दिवसात काय झाली आहे, पापडी वाळलेली आहे. आता आपण काय करूया, ह्या पापड्या तळून पाहूया. एकदम साध्या सोप्या अशा पद्धतीनं ह्या ज्वारीच्या भातुड्या तयार झालेल्या आहेत आणि भरपूर झालेल्या आहेत. गरम तेल झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण काय करूया, ज्वारीची पापडी तळून घेऊया. एकदम पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत. तळल्यानंतर एकदम छान अशी ज्वारीची पापडी पांढरी शुभ्र झालेली आहे. हे झाले ज्वारीच्या भातवड्या किंवा पापड्या. असेच छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.